हप्त्याच्या पाचव्या दिवशी सुद्धा मार्केटमध्ये आपल्याला तेजीला ब्रेक लागलेला दिसून येत आहे. यामध्ये महत्वाची लिडरशिप घेतलेली आहे IT इंडेक्सने. IT इंडेक्समध्ये जबरदस्त सेलिंग असल्यामुळे हा निफ्टीला सुद्धा सेलिंगमध्ये आपल्यासोबत सहभागी करण्यास प्रयत्न करत आहे. काय आहे PCR मधला डाटा आणि ऑप्शन चेनमध्ये काय संकेत देत आहे, संपूर्ण बद्दल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहे. तर मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे रवींद्र राऊत आणि तुम्हाला ऑप्शन चेनमधला डाटा आणि अदर इंडेक्समध्ये कशा प्रकारचं मोमेंटम राहते थोडंसं लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला एक्झाम्पल्स तुम्हाला सांगणार आहे की ऑप्शन चेनमधला डाटा कशा प्रकारे बदल होत आहे आणि त्याचा इम्पॅक्ट आपल्याला इंडेक्समध्ये कशा प्रकारचा चार्टर पाहायला मिळते याबद्दल संपूर्ण माहिती आपण सध्याच्या या व्हिडिओमध्ये समजून घेऊया. तर सर्वात पहिले तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर दाखवते तुम्हाला की इंडेक्समध्ये कशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर ऑप्शन चेनमधला डाटा आणि ॲक्च्युअलमध्ये मार्केटमध्ये कशा प्रकारचे पोझिशन होत आहे आणि त्याचा इम्पॅक्ट कसा आपल्याला दाखवत आहे. तर सर्वात पहिले बघूया आपण ही जी की आपल्याकडे सध्या आपण बघत आहे स्क्रीनवर, या ठिकाणी बघू शकता आपल्याकडे सर्व इंडेक्स या ठिकाणी आहे. आणि सध्या इंडिया विक्सची जर गोष्ट केली तर इंडिया विक्स हा 2008च्या लोअर पॉईंटला सध्या रेकॉर्ड लोला सध्या आपल्या सध्या ट्रेड करत आहे. म्हणजे एकदम लाईफ टाईम लोला जरी म्हटलं तरी या टाईमला या सध्या चालेल, कारण सध्या जर PCR value जर बघितली 9.17 एवढी आहे, ही 2008च्या कंडिशनला होती एवढी. यावरून एकच लक्षात येते की मार्केटमध्ये काहीतरी मोठं होणार आहे. एक तर मार्केट अपसाईडला ब्रेकआउट देईल किंवा 2024 प्रमाणे पुन्हा मार्केट आपल्या नेहमीप्रमाणे मंदीकडे वाटचाल करेल. तर आता सध्या बघायचं आपल्याला या कंडिशननुसार आजच्या दिवशी कशा प्रकारचं मोमेंटम राहते. सर्वात पहिले बघू शकता तुम्ही यामध्ये जो हा IT index आहे, IT इंडेक्समध्ये बघू शकता आज थोडंसं आपल्याला सेलिंग प्रेशर पाहायला मिळत आहे. मार्केटमध्ये 39,000 पर्यंत गेला, परंतु पुन्हा तो 38,826 पर्यंत पुन्हा आपल्याला ट्रेड करताना दिसतो. म्हणजे यामध्ये कंटिन्यू सेलिंग प्रेशर आपल्याला या ठिकाणी वाढताना दिसून येत आहे. यामुळेच काय होत आहे की निफ्टीला तो थोडासा ब्रेकआउट देण्यापासून थोडासा अडथळा निर्माण करत आहे, कारण या निफ्टी 50च्या इंडेक्समध्ये सर्वात जास्त सेक्टर वाईज जर वेटेज पाहिलं तर IT सेक्टरचं वेटेज जास्त आहे. त्यामुळे तो निफ्टीला नेहमी त्रासदायक किंवा पॉझिटिव्हसाठी दोन्हीही बाजूला राहणार आहे. जर IT इंडेक्समध्ये जर तेजी असेल तर तो निफ्टीला सुद्धा चांगल्या प्रकारे तेजीमध्ये साथ देईल आणि IT इंडेक्समध्ये जर मंदी असेल तर तो मंदीमध्ये सुद्धा त्याला चांगल्या प्रकारे खेचण्याचा प्रयत्न करेल. तर IT इंडेक्समुळे सेलिंग प्रेशर असल्यामुळे तो काय करताय, निफ्टीला कंटिन्युअस सेलिंगमध्ये दाबण्याचा प्रयत्न करताय. त्याचबरोबर अदर इंडेक्समध्ये जर बघितलं तर सर्व इंडेक्समध्ये बघू शकता तुम्हाला थोड्या प्रमाणात मंदी पाहायला मिळेल. म्हणजे ओव्हरऑल मार्केटमध्ये आपल्याला थोडंसं कसं आहे की एक निगेटिव्ह मोमेंटम थोडंसं या ठिकाणी दिसून येत आहे. हे झालं सध्या इंडेक्स वाईज. आता थोडंसं तुम्हाला ऑप्शन चेनमधला डाटा सांगते, कारण हे इंडेक्स वाईज सेक्टर वाईज झालं, अदर स्टॉकच्या याच्यामध्ये झालं, परंतु आता ॲक्च्युअलमध्ये ऑप्शन चेनमध्ये डाटा कशा प्रकारे तयार झाला हे थोडंसं ऑप्शन चेनमध्ये आपल्याला समजून जाऊ शकते. तर आता सध्या बघू शकता मार्केट जे आपल्याला 26,150च्या खाली कंटिन्यू ट्रेड करताना किंवा 26,100च्या खाली कंटिन्यू ट्रेड करताना आपल्याला दिसत आहे. आता महत्त्वाची आजची जी लेवल होती मार्केट ओपनिंगच्या ओपन झाल्या तेव्हा 26,150ची, ही एक रेजिस्टन्स झोन तयार झाली होती आणि 26,100 ही स्ट्रॉंग सपोर्ट झोन तयार झाली होती. मार्केटमध्ये 26,100 पासून थोडासा सपोर्ट घेताना आपल्याला या ठिकाणी दिसलं, परंतु मार्केट पुन्हा 26,150 पासून पुन्हा मार्केट डाऊन साईड जाताना दिसला. आता यामध्ये ऑप्शन चेनचा कशा प्रकारचा रोल आहे हे थोडंसं समजून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता ही ऑप्शन चेन आहे आणि सध्या करंट मार्केट प्राइस जर बघितलं या ठिकाणी तर आपल्याला 26,093 सध्या ही करंट मार्केट प्राइस या ठिकाणी दिसून येत आहे. यामध्ये महत्त्वाची लेवल आपली 26,100. आता 26,100 दोन्ही साईडला आपल्याला ओपन इंटरेस्ट बघायचा आहे, कॉल साईडला आणि पुट साईडला. तर कॉल रायटिंग आणि पुट रायटिंग कशा प्रकारे झालेली आहे आणि त्याचा इम्पॅक्ट कसा होते थोडंसं सांगते तुम्हाला. तर सर्वात पहिले आपण बघूया 26,100च्या कॉल साईडला कशा प्रकारचा टोटल ओपन इंटरेस्ट तयार झाला आहे, ज्या ठिकाणपासून मार्केट आज सेलिंग प्रेशरमध्ये कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करत आहे. 26,100च्या या स्ट्राईक प्राइसला 1,92,00,000चा एवढा ओपन इंटरेस्ट या ठिकाणी सध्या अवेलेबल आहे. टोटल ओपन इंटरेस्ट जो काही सध्या तुम्हाला 1,92,00,000च्या ज्या काही पोझिशन तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, ह्या टोटल पोझिशन या ठिकाणी आहेत ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत मंदीच्या पोझिशन तयार केलेल्या आहे आणि त्यामध्ये आजच्या पोझिशन आहे 1,48,31,700 एवढ्या पोझिशन आज तयार झालेल्या आहे. म्हणजे 1.5 कोटीच्या जवळपास आजचा न्यू OI addition add आहे ज्यांनी कॉल ऑप्शन शॉर्ट सेल करून मंदीच्या पोझिशन तयार केली आहे. म्हणजे या ठिकाणी एकाच स्ट्राईक प्राइसवर 2 कोटीच्या जवळपास ओपन इंटरेस्ट आहे, त्यामध्ये 1.5 कोटी आजचा आहे. म्हणजे या ठिकाणी बघू शकता की किती प्रमाणात मंदीच्या या ठिकाणी पोझिशन तयार झालेलं आहे. ठीक आहे, आता सेम स्ट्राईक प्राइसला काय कंडिशन आहे तर या सेम स्ट्राईक प्राइसला 26,100ला बघू शकता 1,54,00,000 एवढा ओपन इंटरेस्ट सध्या या पोझिशनवर अवेलेबल आहे, ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन बनवल्या, परंतु मार्केटमध्ये काय होत आहे मंदी. या 1,54,00,000 मध्ये आजच्या पोझिशन आहे 83,22,600. या 1,54,00,000 मध्ये किती आहेत आजच्या 83,22,600. तर या ठिकाणी बघू शकता या एकाच स्ट्राईक मध्ये आपला डिफरन्स किती दिसून येत आहे. या ठिकाणी न्यू OI ॲडिशनची जर गोष्ट केली तर या ठिकाणी बघू शकता कॉल साईडला 1,48,00,000 झालेला आहे नवीन OI addition आणि पुट साईडला 83 लाख झालेला आहे. म्हणजे यामध्ये सुद्धा खूप मोठी तफावत आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणजे या ठिकाणी सहज आपण समजू शकतो की मार्केटमध्ये आपल्याला सेलिंग प्रेशर चांगल्या प्रकारचं दिसून येत आहे. हे झालं फक्त 26,100चा. आता 26,000 आणखी पुन्हा जर रेजिस्टन्स जर तुम्ही बघितलं हायर साईडला कशा प्रकारचा स्ट्रॉंग आहे तर या ठिकाणी बघू शकता 26,150ला पुन्हा 1,57,00,000, त्यामध्ये 1,13,00,000चा नवीन OI addition आहे जो की 26,100च्या पुट रायटिंगला सुद्धा नाही आहे. न्यू OI addition जो आहे नवीन ओपन इंटरेस्ट ऍड झालेला हा 26,100च्या पुट रायटिंगला सुद्धा नाही आहे, जेवढा 26,100च्या कॉल रायटिंगला झालेला आहे. किती झालेला आहे 1,13,00,000 एवढा नवीन OI addition झाले आहे. त्यानंतर 26,200 ही तर एक टॉप सेलिंग झोन तयार झालेली आहे, कारण या ठिकाणी 2,41,00,000च्या एवढ्या पोझिशन तयार झालेल्या आहे आणि त्याच्यामध्ये 1,07,92,000च्या नवीन OI addition झालेला आहे. परंतु या ठिकाणी बघू शकता ऑलरेडी 26,200 ही स्ट्राईक प्राइस थोडी दूर असल्यामुळे या ठिकाणी फक्त कॉल रायटिंग ऑलरेडी पहिलेपासून आहे आणि आजच्या दिवसामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणात झाली, परंतु ज्याप्रमाणे 26,100 किंवा 26,150 वर जी कॉल रायटिंग झाली ही जबरदस्त झाली. म्हणजे यांनी सध्या जवळच्याच रेजिस्टन्सला एवढ्या जबरदस्त प्रकारे सेलिंगच्या पोझिशन तयार केलेल्या आहे की तो 26,100 वर जो काही ओपन इंटरेस्ट सध्या आपल्याला दिसत आहे कुठला 1,60,00,000चा, याच्यामध्ये चांगल्या प्रकारचं सेलिंग प्रेशर तयार करत आहे.
म्हणजे या ठिकाणची जर लॉंग अनवाइंडिंग झाली तर मार्केट पुन्हा आपल्याला 26,000च्या लेवलपर्यंत तुम्हाला दिसून येईल. याचं एकमेव कारण राहणार की पुट रायटिंग जी आहे ही कमी होताना तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. म्हणजे याला लॉंग अनवाइंडिंग होत असे या ठिकाणी म्हणू शकतो, कारण या ठिकाणचा जेव्हा डाटा कमी होईल ह्या ऑटोमॅटिकली पुट ऑप्शन बायमध्ये कन्वर्ट होतो. यांनी सध्या काय केलेलं आहे, पुट ऑप्शन शॉर्ट सेलच्या मार्फत तेजीसाठी पोझिशन केलेलं आहे, परंतु यांना काय पाय, यांना तेजी नव्हतं, मार्केटमध्ये काय होतं मंदीत, यांच्या पोझिशन सध्या रिस्कमध्ये चालू आहे. जेव्हा हे पोझिशन आपल्या स्क्वेअर अप करायला सुरुवात करतील तेव्हा ह्या ऑटोमॅटिकली पुट ऑप्शन बायमध्ये कन्वर्ट होणार. तर पुट ऑप्शन जेव्हा बाय होते मार्केटमध्ये तुम्हाला मंदी होताना दिसून येते, कारण पुट ऑप्शन बाईंगचं मार्केट त्या प्रकारे रिॲक्शन घेणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आपला नेक्स्ट सपोर्ट आहे 26,000चा. 26,000वर 1,94,00,000च्या एवढ्या पोझिशन आहे आणि त्यामध्ये 41,51,200च्या एवढ्या नवीन ओआयडिशन आहे. म्हणजे ज्याप्रमाणे कॉल रायटिंगमध्ये आपल्याला टोटल ओपन इंटरेस्ट पाहायला मिळतं रेजिस्टन्स साईडला 26,150, 26,200, त्याप्रमाणे आपला डाऊन साईडला किंवा सपोर्ट साईडला आपल्याला त्या प्रकारचा दिसून येत नाही आहे. कारण आता 26,000च्या स्ट्राईक प्राईसला कमीत कमी न्यू OI आपल्याला महत्त्वाचं काय की या टोटल ओपन इंटरेस्ट सोबत नवीन OI कशा प्रकारे झालेला आहे, आजच्या दिवसामध्ये पोझिशनमध्ये कशा प्रकारचे बदल झाले हे बघणे खूप महत्त्वाचं आहे. त्यावरूनच आपल्याला आजच्या तेजी किंवा मंदीमध्ये ज्या काही पोझिशन बंद आहे किती स्ट्रॉंगली आहे याच्यावरून लक्षात येईल. ठीक आहे, म्हणजे आता या ठिकाणी आपण समजू शकतो की 26,100 वर जो काही ओपन इंटरेस्ट तयार होते कॉल साईडला हा चांगल्या प्रकारचा रेजिस्टन्स प्रेशर तयार करत आहे आणि तो 26,100 वर जो काही पुट रायटिंग 1,60,00,000 आहे याच्यामधल्या या पोझिशन कमी करण्याचे किंवा यांना पोझिशन स्क्वेअर अप करण्यास भाग पाडत आहे, यांना लॉसमध्ये घालण्याचा तो नेहमी प्रयत्न करत आहे. त्यामुळे हे जर पोझिशन कमी झाल्या कुठल्या 26,100च्या पुट रायटिंगच्या तर तुम्हाला निश्चितच मार्केटमध्ये 26,000 पर्यंत लेवल पाहायला मिळेल. ठीक आहे, आता 26,000 आल्याच्या नंतर काय होणार आहे की या ठिकाणी जी PCR level आहे आपली, या PCR लेवलपर्यंत पुन्हा आपल्याला एक सपोर्ट घेताना दिसेल. कारण आता सध्या जर PCR बघितलं तर 0.9 पर्यंत सध्या PCR आहे आता सध्याच्या कंडिशनमध्ये या मार्केट प्राइसनुसार. जेव्हा 26,000 पर्यंत मार्केट येईल तेव्हा 0.6 पर्यंत PCR येईल, तेव्हा निश्चितच आपल्याला या ठिकाणी शॉर्ट कव्हरिंग पाहायला मिळेल. म्हणजे जे काही ज्यांनी काही शॉर्ट करून पोझिशन तयार केले हे आपलं शॉर्ट कव्हर करण्याच्या तयारीमध्ये आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचं मोमेंटम राहते ऑप्शन चेन डाटाच्या अकॉर्डिंग. आपल्याला ऑप्शन चेन सोबतच अदर इंडेक्समध्ये कशा प्रकारचे मोमेंटम आहे हे सुद्धा थोडंसं बघावं लागतं आणि त्यानुसार मार्केटचा ओव्हरऑल सेंटिमेंट काय हे समजून घ्यावं लागते. तर तुम्हाला मित्रांनो आतापर्यंत जी काही माहिती लाईव्ह मार्केटमधली ऑप्शन चेनमध्ये सांगितली ही कशा प्रकारे तुम्हाला समजली ही थोडं कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मार्केटमध्ये आता कंटिन्युअस थोडंसं बॅक हिस्ट्री जर बघितलं तर मार्केटमध्ये 2024 नंतर 2024मध्ये ज्याप्रमाणे लाईफ टाईम हाय बनवलं त्यानंतर मार्केट थोडंसं एक मंदीकडे वाटचाल करत होतं, त्याचप्रमाणे थोडंसं या डाटावरून आणि मार्केटच्या सेंटिमेंट थोडंसं लक्षात येत आहे की मार्केट या 2026मध्ये सुद्धा त्याच प्रकारचं राहील की नाही, यामुळे याकडे आपल्याला थोडंसं लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघूया आता मार्केट कशा प्रकारचं आपल्याला मोमेंटम दाखवते आणि त्यापासून आपण कशा प्रकारे फायदा घेतो हे आपल्याला येणारी वेळच सांगेल. तर मित्रांनो दिलेली माहिती एक वेळा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.